Good morning. आपण आलो आहे जळगाव तालुक्यातील बापू पाटील यांच्या केळीच्या बागेत. ही केळीची बाग आपण बघू शकता. मागे याच बागेचा आपण व्हिडिओ व्हायरल केला आहे. आता आपल्या त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून जी या बागेला ड्रिंचिंग सोडली आहे, दादा कधी सोडली तुम्ही ती ड्रिंचिंग?
दहा दिवस झाले.
दहा दिवस झाले अं, बापूदादांनी ड्रिंचिंग सोडली आहे. याच्यामध्ये जे न्यूट्रियन्स आपण दिलेले आहेत प्लांट ग्रोथ प्रमोटरसाठी, तर त्याचा रिझल्ट आपण बघू शकता की इथे हा पूर्ण बाग एकसारखा कलर, एकसारखी हाईट आणि एकसारखी अंतरी आपल्याला दिसेल. साधारणतः या बागेचा जर आपण विचार केला तर इथे तुम्हाला अंतरी जी आहे ती खोडामध्ये चांगल्या पद्धतीने दिसते. बापू दादा, तुम्ही अम, सोमवारी सोडलं, कधी सोडलंय?
सोमवारी.
सोमवारी तुम्ही सोडलंय. तुम्हाला काय काय फरक जाणवले याच्यातले?
आता हिरवटपणा पण आणि पान पण.